कृषी दिनानिमित्त ग्रामपंचायत कासार्डेच्या वतीने आज
कृषी दिनाचं औचित्य साधून कासार्डे ग्रामपंचायत अंतर्गत
आपण आपल्यासाठी नाही करूचा, आपल्या पोरांसाठी, पुढच्या पिढीसाठी करूचा.
नमस्कार, मी गुरु पाताडे, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे कृषी दिन आणि कृषी दिनानिमित्त कासार्डे ग्रामपंचायत मार्फत आज बंडवाडी तर्फेवाडी स्मशानभूमीच्या रस्त्यावरती जवळजवळ पंचवीस झाडांचं वृक्षारोपण करत आहेत ते लोक. मग त्याचा मी एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. चला आपण व्हिडिओ चालू करूया.
ही तुकाच घे म्हणून सांगितलं.
व्यवस्थित काढ,
करू वर्षाक लावूची झाडा.
व्यवस्थित काढ.
खरंच तुम्ही आपण आपल्यासाठी नाही करूचा, आपल्या पोरांसाठी, पुढच्या पिढीसाठी करूचा.
ह्या
ह्या की रोपा लावणं ह्या ना सॉरी, घराकडे बिराकडे.
हा लाव दर वर्षाक लावायची दोन तरी झाडा एका माणसाला. काय झाला इकडे?
बाईंचो मार फोटो. बाई तिकडे बघा, तिकडे बघा.
हा बघते हा.
माती ओढा, माती ओढा, माती ओढता, माती फक्त ऍक्शन करा, ऍक्शन.
चांगला जगून होता, जगून होत चांगला पाणी बिणी घालून बुवा जरा आणून.
वर बघा, वर बघा, त्याच्याकडे बघा बाई, बघत या करा.
लय बघित राहता.
बस.
मी विजय पडवळकर, कैलासवासी राजा मराठे कृषी महाविद्यालय फोंडा फोंडाघाटचा चतुर्थ वर्षाचा विद्यार्थी. आज एक जुलै क एक जुलै हा दिवस आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी वसंतराव नाईक यांचा जन्म झाला होता. कृषी क्षेत्रातील अत्यंत मोठे ते क हे मोठे माणूस होते ते. त्यांच्या ज जयंतीनिमित्त आज आपण कासार्डे या गावामध्ये जे काय झाडं लावण्याचा आपण हे उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय छान आहे. आणि त्यामध्ये जे आपण झाडं लावले ते आंबा, काजू, नंतर आवळा अशा विविध प्रकारचे आपण झाड लावलेले आहेत. त्यानंतर त्या ह्या उपक्रमामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे तो ग्रामपंचायत कासार्डे यांचा आहे. तसेच उपसरपंच, सरपंच कासार्डे यांचा खूप मोठा वाटा आहे. झाड लावणं खरं तर एक काळाची गरज झालेली आहे आता, कारण सध्याचं वातावरण जर बघितलं तर टेम्परेचर कोकणामध्ये जवळजवळ पंचेचाळीसच्या वर जाते, पंचेचाळीस पन्नासच्या डिग्री डिग्री सेल्सिअसच्या वरती जाते. तर त्यामुळे झाड लावण्याची अत्यंत खूप गरज आहे. आता इथे आपण लावलेली झाडं आहेत काजू, आंबा, त्यानंतर आवळा लावलेले आहे. त्यांचं जे स्पेसिंग आहे त्यांना झाड आता लावले की चांगले झाड लावलेले आहे, पण त्यांचं जे स्पेसिंग आहे ते थोडंसं वाढवलं पाहिजे आणि त्यांनी जो खड्डा घेतलेला आहे तो जरा खड्डा थोडा वाढवला पाहिजे आपण. ही जरा महत्त्वाची गोष्ट आहे ह्यामध्ये आणि त्यासाठी थोडंसं शेणखत गरजेचं आहे. आणि नंतर ह्या झाडासाठी व्यवस्थित पाणी पुरवठा झाला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या तीन चार महिन्यामध्ये अत्यंत पाण्याची गरज आहे या झाडासाठी. तर एक ग्रामपंचायतीला विनंती आहे की आपण जे झाड लावताय त्या ठिकाणी थोडीफार पाण्याची व्यवस्था करावी. धन्यवाद.
आम्ही कृषी उपयोगी मोबाईल ॲपची लिस्ट काढलेली आहे. या ॲपमुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि शेतीमध्ये तुमची इम्प्रूव्हमेंट होईल. आणि या ॲपबरोबर आम्ही यूट्यूब चॅनल्स यूट्यूब चॅनलची लिस्ट काढलेली आहे. Indian Marathi Indian farmer Marathi, Kisan Raj, Krishi Tantra Niketan Devgad, Krishi Sanjeevani या ॲप या चॅनलमधून तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. अशा प्रकारे आम्ही माहिती काढली, लिस्ट काढलेली आहे चॅनलची. हे ई ई पीक पाहणी ॲप आहे. या ॲपनुसार आपण आपल्या क्रॉपची म्हणजे आपल्या पिकाची ऑनलाईन नोंदणी करता येते आणि त्यानुसार आपल्याला गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम असतात त्यांचा आपल्याला लाभ घेता येतो. परत हे प्लांटिक्स नावाचं ॲप आहे. या जर आपण ॲप घेतलं आणि पिकांना हां ते
पिकांना आपण जे रोग पडलेले असतात ना पिकांवर, ते जर आपण स्कॅन केले याच्यावर, मग त्याच्यावरचे औषधं, त्याला कुठला रोग झालाय, त्याला म्हणजे कुठलं खत टाकायला पाहिजे, ते सगळे प्लॅन्टिक्स ॲपमधून आपल्याला त्याची माहिती भेटते सगळी.
प्लांटिक्स मधून. आणि हल्ली तरुण पिढी इंस्टाग्राम खूप वापरते, तर इंस्टाग्राम मधून पण नॉलेज मिळावं त्यासाठी हे त्या चॅनलची लिस्ट काढलेली आहे. तर ह्यांना जर तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुमच्या माहितीमध्ये भर पडेल. हे बोर्ड मॅडम तिथे ग्रामपंचायती इथे लावायचे होते, तर त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल.
आभार आहे ना, आभार मानायला.
रेल्वे स्टेशन बघल्या.
काय
इकडे बघ रे.
हो,
हैदराबादला मिळताना तर मस्त होतो कार्यक्रम.
या पाच दिवसाचा आहे.
बरोबर आहे बाई.
ते ह्या ह्या नाही.
महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून कासार्डे ग्रामपंचायत अंतर्गत आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम कासार्डे बंडवाडी तर्फेवाडी स्मशानभूमी विभागाच्या नाक्यावरती करण्यात आला असून आज वेगवेगळे या ठिकाणी शुभदिन आहेत. आमच्या गावचे का सामाजिक कार्यकर्ते शरद आयरे यांचाही वाढदिवस आहे. या कार्यक्रमाला कासार्डे गाव पंच सरपंच महोदया निशा नकाशे, ग्रामविकास अधिकारी कोलते भाऊ, कासार्डे तंटामुक्ती अध्यक्ष संजयजी नकाशे, सर्वच सामाजिक राजकीय क्षेत्रातले सर्व मान्यवर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, नागरिक.
आज अ, चांगला दिवसाचं औचित्य साधून आपला हा स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल खरं म्हणजे आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम असाच चांगल्या रीतीने वेगवेगळ्या ठिकाणी राबवणं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हे कौतुकास्पद आहे. खरं म्हणजे या ठिकाणी जी वृक्षारोपण झालं हे पर्यावरणाला पूरकच आहे. आणि असंच आपण ज्या काही ठिकाणी इथे थोडं जरा पुढे उजव्या हाताकडे वाळूचा खड्डा मोठा पडलाय, तिकडे जर अ, श्रीपदभाईंच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण झालं असतं तर मला अजून आनंद वाटला असता. आणि खरोखर ग्रामपंचायत म्हणजे सर्व अ, सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, पूर्ण पॅनल सदस्य यांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. चांगले उपक्रम राबवतात, गावात सक्रिय आहेत आणि नेहमीच कौतुकास्पद का आपण वेगवेगळे उपक्रम ठेवून गावाच्या नावलौकिकात भर पाडता. आज आयरेंचा पण वाढदिवस आहे. आमचे यूट्यूब आणि फोटोग्राफर प्रख्यात गुरु पाताडे हे आपला हा जो कार्यक्रम आहे ते त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर पूर्ण जग जगामध्ये हा पोच करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो, थांबतो आणि आपलं पुन्हा एकदा आभार मानून थांबतो. धन्यवाद.
माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनी <clears throat> आज आपण कृषी दिनानिमित्त ग्रामपंचायत कासार्डेच्या वतीने आज वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता आणि वृक्षारोपणच्या कार्यक्रमाला कासार्डे ग्रामपंचायत आदरणीय सरपंच महोदया आकाशे मॅडम, ग्रामपंचायत उपसरपंच <clears throat> Shri Patade साहेब, त्याप्रमाणे माजी सरपंच श्री पारकर साहेब, माजी तंटामुक्त अध्यक्ष पाताडे साहेब, <clears throat> शेतकरी संघाचे संचालक श्री श्रीपद पाताडे, उपस्थित सन्माननीय सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचप्रमाणे कृषी विद्यालयाचे विद्यार्थी हे सर्वजण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल मी ग्रामपंचायत कासार्डेच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माननीय सरपंच महोदयांच्या परवानगीने आजचा कृषी <clears throat> वृक्षारोपणचा कार्यक्रम आपण ते संपल्याचे जाहीर करतो.
ओके सरकार.